नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. मुंबईत भयंकर स्फोट, कारखान्यातील स्फोटात आठ ठार तर साठ जण जखमी. डोंबिवली शहर गुरुवारी दुपारी स्फोटाच्या आवाजाने हादरले. एम I D सीत रासायनिक कारखान्यातील रिॲक्टचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेत आठ जण ठार तर साठ जण जखमी झाले आहेत. शेपू पन्नास तर कोथिंबीर पस्तीस रुपयांना जुडी. तीव्र उन्हामुळे भाजी मार्केट सुकले, आवकही घटली. होलसेल तसेच किरकोळ मार्केटचा दर तुम्ही येथे बघू शकता. साऱ्या भाज्याच महाग, खायचे काय? कांदा बटाटा परवडला, बीन्स एकशे साठ रुपयांवर. सद्यस्थितीमध्ये आवक मंदावल्याने भाजीपाल्याचे भाव वधारले आहेत. कांदा बटाटा परवडला, पण शेवगा सुद्धा पोहोचला ऐंशी रुपयांवर. किरकोळ बाजारातील दर प्रति किलोनुसार तुम्ही येथे बघू शकता. बाळाच्या बापाला सोबत घेऊन पोलिसांनी घेतली घराची झडती. पोर्शे कार अपघात प्रकरण, सुरेंद्र कुमारला पोलिसांनी दिवसभर ठेवले बसवून. तसेच बाळाने ड्रग्ज घेतल्याची चर्चा असून अश्लील शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहे. तिसरी ते बारावीची सर्व पाठ्यपुस्तके बदलणार, नवा अभ्यासक्रम आराखडा तयार, नागरिकांकडून तीन जूनपर्यंत मागवल्या सूचना. स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचा आक्षेप, स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याच्या निर्णयाला विरोध. महावितरणने राज्यभरात दोन कोटी पंचवीस लाख पासष्ट हजार स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याच्या घेतलेल्या निर्णयाला महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनने विरोध केला आहे. स्मार्ट मीटर योजनेचे वीज ग्राहकांवर परिणाम होणार आहे. स्मार्ट मीटर बसवल्यास महावितरणाच्या स्वतःच्या मालकीचे अडीच कोटी मीटर्स भंगार होतील. याचा आर्थिक फटका महावितरणाला होऊन हा बोजा वीज दरवाढीत ग्राहकांना बसेल, असे संघटनांचे म्हणणे आहे. पावसामुळे बागायतदारांना फटका, हातातोंडाशी आलेला घास हिरावला, फळांच्या राजाला लागली वळवाची कीड. वळवीचा पाऊस आणि लहरी हवामान यामुळे आंबा पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सरकारने याकडे जातीने लक्ष घेऊन शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी, असे राजू खानविलकर, आंबा बागायतदार, रोहा यांनी म्हटले आहे. पावसाचे संकेत घेऊन येणाऱ्या पक्ष्यांचे आगमन. पावसाच्या अगोदर येणारे आणि नोव्हेंबरपर्यंत आपल्याकडे राहणारा आणि दक्षिणकडून येणाऱ्या काळ्या पांढऱ्या रंगाच्या चातक पक्ष्याचेही आगमन झाले आहे. शहरातील गवताळ भागात, गावखेड्यांत हा पक्षी दिसतो. शिक्षक भरतीमुळे टळले ग्रामीण भागातील मुलांचे नुकसान. जिल्ह्यातील तीनशे पन्नास शून्य शिक्षकी शाळांना आता हक्काचे गुरुजी. बांदा परिसरात वाहनांवर, घराच्या छपरांवर आंब्याचे झाड कोसळून नुकसान. वादळी पावसाने झोडपले. बाळंतपणात शेतकरी पत्नी मरण पावली तर दोन लाखांची मदत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेची व्याप्ती वाढली. या योजनेचा लाभ घेण्याकरता प्रस्ताव कशा प्रकारे दाखल करता येईल याविषयीची सविस्तर माहिती येथे तुम्ही बघू शकता. सर्दी डोकेदुखीवर ऑनलाईन सल्ला. ई संजीवनी सेवा ठरत आहे रुग्णांना वरदान. रुग्णांना झटपट मिळतो घरच्या घरी सल्ला. नेमकी ई संजीवनी सेवा काय आहे बघा. ई संजीवनी सेवा मोफत आहे. या माध्यमातून सामान्य तसेच तज्ज्ञ ओ पी डी सेवा सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांची नोंदणी या ॲप्लिकेशनमध्ये करण्यात आलेली आहे. दिवस ठरवून दिल्याप्रमाणे सर्व वैद्यकीय अधिकारी या सेवेमार्फत रुग्णांना त्यांच्या आजारावर सल्ला सलामत करत असतात. ओ पी डी सेवेचा लाभ घेण्यासाठी रुग्ण e Sanjeevani O P D dot in या संकेतस्थळावरती भेट देऊन डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतात. तसेच अँड्रॉइड मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरमध्ये जाऊन Sanjeevani O P D Nash teleconsultation service या नावाचे ॲप डाउनलोड करता येईल. सोयाबीन चार हजार पाचशे रुपये क्विंटल तर तीस किलोच्या बियाण्याला तीन हजार दोनशे रुपये. शेतकरी हवालदिल, शेती कशी करावी याची चिंता. सोयाबीन पिकाला शासनाने हमी भाव दिला तरच शेतकऱ्याला चार पैसे मिळतील, अन्यथा शेतकरी उद्ध्वस्त होतील,
असे शिवाजी पाटील, जिल्हाध्यक्ष, रवत क्रांती शेतकरी संघटना यांनी म्हटले आहे. पेरणीपूर्व मशागतीची लगबग, औत काठ्यांसह दुरुस्तीसह बियाणीचीही जमवाजमव. ढेबेवाडी खोऱ्यात पावसामुळे खरीप मशागतीला सुरुवात. उत्पादन खर्च आणि उत्पन्नाचा ताळमेळ बसेना, तरीही कापूस पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल. पुन्हा कापसावर जुगार खेळण्यास शेतकरी तयार. कापूस उत्पादनासाठी एकरी कशा प्रकारे खर्च येतो बघा.
नागरटी दोन हजार चारशे, रोटर दोन हजार दोनशे, सऱ्या पाडणे एक हजार पाचशे रुपये, बियाणे सोळाशे रुपयामध्ये दोन बॅग, मजुरी आठशे रुपये लागवड, खते दहा हजार, निंदन कोळपणी दहा हजार, फवारणी दहा हजार, कापूस वेचणी तेराशे प्रति क्विंटल, एकरी चार क्विंटलचे उत्पादन. आणि तसे बघितले तर आजचे कापसाचे दर तुम्ही ते बघू शकता, फक्त सात हजार दोनशे प्रति क्विंटल. बोगस खते बियाणे विकाल तर परवाना निलंबित, तुरुंगात जाल. दुकानांवर कृषी विभागांचा वॉच, जिल्ह्यात भरारी पथक गठीत. काय करता पहा तुम्हीच, सोन्यात गुंतवणूक परवडली, भाव त्र्याहत्तर हजार रुपयांवर. संपूर्ण वर्षामध्ये किती भाव वाढला इथे तुम्ही बघू शकता. एकोणपन्नास खासगी कंपन्याचे एकशे पंचवीस प्रकारचे वाण येथील बाजारात. चिंता नाही, कापसाच्या दहा लाख पाकिटांची गरज, उपलब्ध होणार तेरा लाख. भुईमुगाची आवक वाढली, सरासरी पाच हजार आठशे रुपयांचा मिळतोय भाव. एक्केचाळीस गावातील लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याची प्रतीक्षा. रमाई घरकुल योजना तालुक्यातील सहाशे सात लाभार्थ्यांचा समावेश. तालुक्यातील गावनिहाय पात्र लाभार्थ्यांची संख्या तुम्ही इथे बघू शकता. एक रकमी पैसा मिळतो म्हणून शेतकऱ्यांचा हळद लागवडीकडे कल. येणाऱ्या खरीप हंगामात निसर्ग साथ देईल, शेतकऱ्यांना आहे आशा. यावर्षी चांगला नाही पण समाधानकारक पंधरा ते सोळा हजार रुपये भाव हळदीला मिळाला आहे. नुकसान, बारा घरांची झडपड, एक हजार पाचशे एकवीस हेक्टरवरील पिकांनाही फटका. अवकाळीचा तडाखा, वीज पडून तिघे ठार, तीनशे बहात्तर जनावरे दगावली. महागाईमुळे सिलेंडर परवडेना. वरवट बकाल परिसरात उज्ज्वला योजनेत अनियमितता, पुन्हा दिसतोय चुलीमधून धूर. खरीपात होणार वापर. ग्राम बीज उत्पादनांतर्गत शेतकऱ्यांनी केले तयार. जिल्ह्यात दोन पॉईंट ब्याण्णव लाख क्विंटल घरगुती सोयाबीन बियाणे. कोणत्या तालुक्यात किती क्विंटल घरगुती बियाणे इथे चार्टमधून तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे महत्त्वाची माहिती दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि फेसबुक पेजला जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या पेजला फॉलो करून घ्या.